काही दिवसांपूर्वी पुण्याच्या कोथरूड भागात गोळीबाराची घटना घडली. पोलीस स्टेशनपासून अवघ्या हाकेच्या अंतरावर एका तरुणावर गोळीबार करण्यात आला होता. त्यानंतर पुणे पोलिसांनी या प्रकरणात गुंड निलेश घायवळ यांच्यासह दहा जणांवर महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी विरोधी कायदा मकोका अंतर्गत कारवाई केली. गुन्हा दाखल होताच निलेश घायवळ हा फरार झाला. दरम्यान तो लंडनला पळून गेल्याची माहिती समोर आली. त्यानंतर निलेश घायवळ याच्यावर मकोका सारखा गंभीर गुन्हा दाखल असताना तो लंडनला कसा पळून गेला आणि त्याला पासपोर्ट नेमका कसा मिळाला असे प्रश्न उपस्थित करण्यात आले होते. आता या प्रकरणात आणि निलेश घायवळच्या पासपोर्ट संदर्भात पोलिसांकडून मोठा खुलासा करण्यात आलाय. नक्की काय झालंय आपण या व्हिडिओ मार्फत जाणून घेऊया. पुण्यातील गोळीबार प्रकरणात मोकोका अंतर्गत कारवाई करण्यात आल्यानंतर निलेश घायवळ हा लंडनला पळून गेला. मात्र त्याला पासपोर्ट नेमका कसा मिळाला याबाबत आता महत्त्वाची माहिती समोर आली. निलेश घायवळ याने पासपोर्ट काढताना सुद्धा मोठं कांड केले. पुण्यातील कोथरूड गोळीबार प्रकरणात आरोपी असलेल्या घायवळ टोळीचा प्रमुख निलेश घायवळने पासपोर्ट काढण्यासाठी चुकीचा पत्ता दिल्याचे तपासात समोर आले. शासनाच्या अनेक यंत्रणांची फसवणूक करून निलेश घायवळने पासपोर्ट मिळवला असल्याची माहिती आता पोलिसांनी दिली. पुण्यात त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल असल्यामुळे त्याला पासपोर्ट मिळाला नसता, त्यामुळे त्याने थेट अहिल्यानगरमधील एका चुकीचा पत्ता दाखवत संबंधित यंत्रणांकडे कागदपत्रे सादर केली आणि पासपोर्ट मिळवला. दरम्यान त्याने पासपोर्टसाठी अर्ज केल्यानंतर अहिल्यानगर पोलिसांनी त्याने अहिल्यानगर येथील जो पत्ता सांगितला होता त्या पत्त्यावर जाऊन पाहणी केली होती, मात्र तो तिथे आढळून आला नाही. त्यानंतर पोलिसांनी पत्त्यावर घायवळ आढळून आला नाही, त्यामुळे घायवळ not available असा शेरा देखील दिला. मात्र तरीसुद्धा त्याला पासपोर्ट नेमका कसा मिळाला असा प्रश्न आता निर्माण झालाय. घायवळ हा लंडनला पळून गेला असून पुणे पोलिसांनी त्याच्या विरोधात लुकआउट नोटीस जारी केली. पुढील तपास सुरू असल्याची माहिती पोलिसांनी दिली. यावर तुमची प्रतिक्रिया काय आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.